खऱ्या बहीण भावावर आधारित गीत. आलास नाही दादा तू मला न्यावयाला, आलास नाही दादा तू मला न्यावयाला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला. दादा मला वाटते रे तुझ्या घरी यावे, तुझ्या घरी येऊनी मी दोन दिवस राहावे. बालपणीची आठवण येते दादा मला, आलास नाही दादा तू मला न्यावयाला, आलास नाही दादा तू मला न्यावयाला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला. आलास नाही दादा तू मला न्यावयाला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला. जन्माला आलो दादा एका मायेच्या पोटी, जन्माला आलो दादा एका मायेच्या पोटी, लग्न करुनी गेले दादा झाली ताटातुटी. तुझी धन दौलत लागणार नाही मला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला. आलास नाही दादा तू मला न्यावयाला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला. मी रे दादा तुझी थोरली बहीण, तुझ्या विना मला रे जगी नाही कोण. तुझी आठवण येते मला प्रत्येक सणाला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला, रुसणार नाही तुझ्या साडी चोळीला. आलास नाही दादा तू मला न्यावयाला, आलास नाही दादा तू मला न्यावयाला, रुसणार नाही मी तुझ्या साडी चोळीला. रुसणार नाही मी तुझ्या साडी चोळीला. आलास नाही दादा तू मला न्यावयाला, रुसणार नाही मी तुझ्या साडी चोळीला. रुसणार नाही मी तुझ्या साडी चोळीला. धन्यवाद.